नमस्कार मित्रांनो, तर बघा पीएम किसान योजनेचा जो काय आता एकविसावा हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाला, याच्यामध्ये सुद्धा विसाव्या हप्त्यामध्ये आणि एकविसाव्या हप्त्यामध्ये याची जर शेतकऱ्यांना हप्ता पडलेले याची जर आपण आकडेवारी बघितली तर जवळजवळ एकविसाव्या हप्त्यामध्ये विसाव्या हप्त्यापेक्षा दोन लाख अठ्ठेचाळीस म्हणजे जवळजवळ अडीच लाख शेतकऱ्यांचं याच्यातून नाव वगळण्यात आलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण पाहिलं तर बऱ्याच आपण गेल्या वेळेस सुद्धा एक व्हिडिओ बनवला होता आणि त्याच्यामध्ये आपण सांगितलं होतं की याच्यामध्ये काय झालेलं आहे, बऱ्याच शेतकऱ्यांचं दुबार म्हणजे एकाच कुटुंबामध्ये दोन दोन तीन तीन व्यक्तीला ज्या व्यक्तींना लाभ भेटत होता, शासकीय जे काय त्यांनी ठरवलेलं धोरण असेल किंवा जे काही नियम असेल पीएम किसानचे, त्याच्या व्यतिरिक्त जे काय असे जे शेतकरी होते तर अशा शेतकऱ्यांचं पडताळणीमुळे यादीतील नाव कमी झालेलं आहे. आता बघा अजूनही बऱ्याच शेतकऱ्यांच्या आता बावीसव्या हप्त्यासाठी नाव वगळली जाणार आहेत. आता असे कोणते शेतकरी आहेत की ज्यांचे आता नाव वगळली जाणार आहेत? तर बघा अजूनही ॲग्रीस्टॅकवरती बऱ्याच शेतकऱ्यांनी आपली नोंदणी केलेली नाही. शेतकऱ्यांना नोंदणी करा असं शासन वेळोवेळी सांगत आहे. आत्ताच आपण अतिवृष्टीचं अनुदान ज्यावेळेस काढायच्या वेळेस ज्यावेळेस ई के वाय सीची लिस्ट आली तर ही जी ई के वाय सीची लिस्ट आली ती लिस्ट फक्त ज्यांचं फार्मर I D clear नव्हतं, ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D काढलेलं नव्हतं अशा शेतकऱ्यांची फक्त ई के वाय सीमध्ये नावं आलेली होती. त्याच्याच अगोदर थोडं आपण पाठीमागं गेलं तर ई के वाय सीची जी काय अट होती ती शासनाने रद्द देखील केलेली होती, परंतु शेतकऱ्यांचा राहिलेल्या शेतकऱ्यांचा विचार करून त्यांना फार्मर I D काढायला काही वेळ देऊन आणि ज्यांचं फार्मर I D approval नसेल किंवा फार्मर I D ज्या शेतकऱ्यांनी काढलंच नाही अशा शेतकऱ्यांची ई के वाय सीच्या माध्यमातून प्रक्रिया करून त्यांच्या खात्यावरती पैसे वितरित केले गेले. आता बघा, परंतु फार्मर I D असणं आता प्रत्येक शेतकऱ्याला बंधनकारक आहे. येणारा बावीसवा हप्ता ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D आहे, ज्या शेतकऱ्यांचं फार्मर I D enable आहे, ज्या शेतकऱ्यांचं फार्मर I D approved आहे अशाच शेतकऱ्यांना बावीसवा हप्ता पीएम किसानचा येणार आहे. बाकी ज्यांनी अजूनही फार्मर I D काढले नाही, ज्यांनी आपली नोंदणी ॲग्रीस्टॅक या पोर्टलवरती केलेली नाही, असा प्रत्येक शेतकरी जो काय आहे तो पीएम किसानच्या हप्त्यापासून आता वगळला जाणार आहे. आता तुम्ही म्हणाल पीएम मधनं वगळला मग नमो मधनं सुद्धा वगळेल का? तर हो, नमो शेतकरी महासन्मान योजना ही जी आहे ती केंद्र शासनाच्या धर्तीवरच आपलं महाराष्ट्राचं राज्य सरकार राबवत असतं. आणि ज्यावेळेस पीएम किसानचा हप्ता सुटतो, ज्या ज्या व्यक्तींना पीएम किसानचा हप्ता सुटलेला आहे अशा पात्र शेतकऱ्यांना तीच लिस्ट घेऊन नमो शेतकरी महासन्मान योजनेचा हप्ता दिला जातो. त्याच्यामुळे आपसुकच ज्या शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा हप्ता भेटतो त्याच शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान योजनेचा हप्ता भेटतो. ज्या शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेच्या याच्यामधून काय कारणास्तव जर वगळलं तर असे शेतकरी नमो शेतकरी महासन्मान योजनेतून सुद्धा वगळले जाणार आहेत. त्याच्यामुळे येणारा बावीसवा हप्ता हा फार्मर I D च्या याच्यानुसारच पाठवला जाणार आहे. त्याच्यामुळे अजूनही ज्या शेतकऱ्यांनी जर फार्मर I D काढलं नसेल अशा शेतकऱ्यांनी तात्काळ आपली नोंदणी agristack या पोर्टलवर करा आणि आपला फार्मर I D generate करून घ्या. कारण फार्मर I D काढा असं शासन वेळोवेळी वेगवेगळ्या माध्यमातून सांगत आहे, परंतु त्याच्याकडे सुद्धा शेतकऱ्यांनी पाठ फिरवले आहे. आता ज्यावेळेस महाराष्ट्रामधलेच आपण उदाहरण पाहिलं तर ज्यावेळेस अतिवृष्टी आली, महापूर आला, वादळ आलं, याच्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. आणि या कालावधीतच अतिवृष्टीच्या अनुदानासाठी ज्यावेळेस शेतकरी वंचित राहू लागला त्यावेळेस शेतकऱ्यांना फार्मर I डीचं महत्त्व कळू लागलं आणि त्यावेळेस जवळजवळ बरेच फार्मर I D हे अतिवृष्टीच्या कारणामुळे निघालेले आहेत. हे महाराष्ट्रात एक ज्वलंत उदाहरण आहे. त्याच्यामुळे अजूनही फार्मर I डीचं जर कोण राहिला असेल तर अशा शेतकऱ्यांनी त्वरित आपला सी एस सी सेंटरवर जाऊन फार्मर I D generate करून घ्यायचा आहे की जेणेकरून शेती संबंधीच्या ज्या काही योजना असतील, जे काही अनुदान असेल, तुम्हाला खरेदी विक्रीसाठी असतील किंवा शेतीच्या कोणत्याही योजना असतील योजना असतील त्याच्यासाठी फार्मर I D हे अत्यंत महत्त्वाचं आणि आवश्यक असं डॉक्युमेंट आता शासनाने गृहीत धरलेलं आहे. त्याच्यामुळे प्रत्येक सातबारा नाव असलेल्या शेतकऱ्याने आपला फार्मर I D काढून घेणं आता बंधनकारक करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.